अबोली या मालिकेच्या सोळा मार्चच्या भागामध्ये मनवा अजूनही कोमामध्येच असते, म्हणजे तिला शुद्धच येत नसते. बाजूला ज्योत्स्ना बसलेली असते आणि चंद्र तुझा सखा तारे सोबतीला हेवा वाटे तुझा आभाळाला असं कंटिन्युअस ती गाणं बोलत असते. त्यावेळेला अबोली ज्योत्स्नाचा हात मनवाच्या हातावरती ठेवते आणि ज्योत्स्ना तेच तेच गाण्याचे कडवं, तेच तेच गाण्याच्या ओळी पुन्हा पुन्हा बोलायला लागते आणि मनवाचा श्वास पुन्हा एकदा जोराजोरात चालायला लागतो. मनवा हळूहळू शुद्धीवरती यायला लागते, लाईटसुद्धा येतात. फायनली मनवा पूर्णपणे शुद्धीवरती आलेली असते. सगळेजण मनवा शुद्धीवरती आले म्हणून खूप खुश होतात आणि मनवाकडे पाहायला लागतात. सगळा चमत्कार बघून आता मात्र माधव काका खूपच अचंबित होतो, डोळ्यातून अश्रू यायला लागतात. मनवा आता ज्योत्स्नाकडे पाहते. ज्योत्स्ना गाणं म्हणत असते, चंद्र तुझा सखा तारे सोबतीला हेवा वाटे तुझा आभाळाला. हे गाणं ऐकल्यावरती मनवा आता ज्योत्स्नाकडे बघते आणि आई आई माझी आई माझी आई परत आली असं म्हणत ती आता उठून बसते. मनवा चक्क बरी झालेली असते. आता मनवा बरी होत उठते आणि ताबडतोब आपल्या आईला मिठी मारण्यासाठी उठून ती आईला मिठी मारते. ज्योत्स्नाला काही कळत नसतं. ती आपल्या छोट्याशा भावल्याला घेऊन तीच आपली मुलगी तिलाच अंगाई गात ती आता आपलंच आपलं मनोरंजन करत असताना इकडे पटकन आता उठून मनवा तिला मिठी मारते, आई आई म्हणत रडायला लागते. सगळेच जण डॉक्टर विक्टर आश्चर्यचकित होतात की अचानकपणे या मुलीला जाग आली तरी कशी, असा विचार करत सगळेच जण आता मनवाकडे पाहत बसतात. सगळेजण मनवाकडे पाहत असताना ज्योत्स्नाला या सगळ्याबद्दल काहीच कळत नसतं. ती पुन्हा पुन्हा गाणं म्हणत असते आणि मनवा तिला मिठी मारून पुन्हा पुन्हा रडत असते. अबोली हे दृश्य पाहते आणि फायनली मनवा बरी झाली, आपल्या एफर्ट्सला आता यश आलं आहे हा विचार करत ती पण खुश होते. पण तोपर्यंत डॉक्टर म्हणतात की फार वेळ आम्हाला ह्यांना इथे ठेवता येणार नाही, यांना आम्हाला घेऊन जायला पाहिजे असं म्हणत म आता मात्र ज्योत्स्नाला डॉक्टर घेऊन जायला निघतात. मनवा रडायला लागते, आई नको ना जाऊ, आई थांब ना माझ्याजवळ. यावरती अबोली म्हणते, मनवा आईला बरं व्हायचंय की नाही, आईला जाऊ दे, ती पुन्हा येणार आहे तुला भेटायला, काळजी करू नको, आई कुठेही जाणार नाही, ती तुला पुन्हा भेटणार आहे असं म्हणत अबोली मनवाला समजवते, तिच्या डोक्यावरून हात फिरवते, तिला जवळ घेते आणि म्हणते काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. अबोलीचा मायेचा स्पर्श मनवाला खूप काही सांगून जातो. मग आता ज्योत्स्नाला घेऊन आता ती सगळी माणसं निघून जातात. अबोली सांगत असते, मनवा तुझी आई परत आली, मी माझं वचन पूर्ण केलंय, मी तुला वचन दिलं होतं ना की तुझ्या आवडीच्या व्यक्तीला तुझ्या समोर आणून उभे करीन, हीच तुझी आवडीची व्यक्ती आहे, मी माझं वचन पूर्ण केलंय, आता तुला जगायचं आहे, लवकर बरं व्हायचं आहे, तुझ्या गुन्हेगारांना शिक्षा द्यायची आहे. मनवाला अबोलीने दिलेलं वचन आठवतं. मनवा आता भावूक होते, पण दुसऱ्या क्षणाला मनवाची तब्येत डाऊन असल्यामुळे तिला पुन्हा एकदा ग्लॅनी येते, ती पुन्हा एकदा बेशुद्ध पडते आणि सगळे हादरतात.
अबोली म्हणते, डॉक्टर काय झालं हे? डॉक्टर म्हणतात, स्ट्रेस घेऊ नका, सगळं काही ठीक आहे. म्हणजे तिची मानसिक शारीरिक अवस्था बरोबर नाही आहे, तिला आघात सहन होत नाही, आता फक्त ती बेशुद्ध झाले, पण काळजी करू नका, थोड्या वेळात ती शुद्धीवरती येईल आणि नॉर्मल होईल. फ फक्त तिला जास्त स्ट्रेस कोणत्या गोष्टीचा द्यायला नको, तुम्ही सगळ्यांनी बाहेर व्हा असं म्हणत डॉक्टर सगळ्यांना बाहेर जायला सांगतात. आणि मनवा आउट ऑफ डेंजर आहे हे कळल्यामुळे सगळ्यांच्या जीवात जीव येतो आणि सगळेजण आता मात्र मनवा पुन्हा शुद्धीवरती येण्याची वाट पाहत असतात. तोपर्यंत ज्योत्स्नाला घेऊन आता मात्र हॉस्पिटलमधली लोकं पुन्हा एकदा हॉस्पिटलमध्ये म्हणजेच मनोरुग्णालयात जायला निघतात. त्यावेळेला काका आता ज्योत्स्नाच्या समोर येतात, हात जोडून माफी मागतात, ज्या वेळेला तुला माझी गरज होती ना त्यावेळेला मी तुला साथ नाही दिली, पण मला माफ कर, मी तुझ्या पाठीशी उभा नाही राहिलो, खरंच मी खूपच मोठी चूक केली. पण ज्योत्स्नाला काही कळत नसतं. अबोली म्हणते, काका काका तू काळजी करू नकोस, आपण ना ज्योत्स्ना काकीला बरं करायचं आहे, पुन्हा एकदा मनवा ज्योत्स्ना काकी आणि तुला एकत्र आणायचं आहे, आपण बरं करून तिला सगळ्यांच्या समोर आणायचं, तू काळजी करू नकोस काका, गोष्टी चांगल्या होतील. आता अंकुश पण पाघळलेला असतो. अंकुश पण काकाला जवळ घेतो आणि काका काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल असं म्हणत त्याच्या खांद्यावरती हात ठेवतो. इकडे आता सगळ्यांनाच कळत नसतं की ज्योत्स्ना अबोलीला कुठे भेटली. अबोली म्हणते, काका तू काळजी करू नकोस, सगळं ठीक होणार आहे. तोपर्यंत आता मात्र इकडे अबोली मनवाला भेटण्यासाठी पुन्हा एकदा आतमध्ये वॉर्डमध्ये येते. तोपर्यंत अंकुश पोलीस स्टेशनला आलेला असतो आणि त्यांनी ज्या कॉन्स्टेबलला मनवासाठी तैनात केलेलं असतं त्या कॉन्स्टेबलला तो ओरडत असतो, तुमच्यावर ड्युटी होती ना, मग तुम्ही गेलात कुठे? रात्रीच्या वेळेला तिचा जीव गेला असता तर, तिच्यावरती हल्ला झाला असता तर, हे तुमचं कर्तव्य होतं, तुम्ही ते थांबायला हवं होतं असं म्हणत अंकुश दोन्ही कॉन्स्टेबलला चांगलाच दम देतो आणि आता कंटिन्युअस इकडेच थांबायचं आहे, कारण ज्या वेळेला ती मुलगी शुद्धीवरती येईल तेव्हा ती सगळं सत्य सांगेल, त्यासाठी तिच्या जीवाला धोका आहे, कुणीही कुठून हलायचं नाही. तितक्यात अंकुशला कॉल येतो म्हणून अंकुश बाहेर जातो. आता मात्र प्रिन्स पण तिकडून अंकुशच्या मागोमाग येतो. तोपर्यंत अबोली मनवाला भेटायला आत येते आणि पाहते तर काय, बेडवरती मनवा नाही. तिला वाटतं की मनवा वॉशरूमला गेली असेल म्हणून ती वॉशरूमला पाहते, पण तिकडेच त्यावेळेला खाली ट्रे पडलेला असतो आणि झटापटी केल्यासारखं तिला काहीतरी वाटतं म्हणून ती नर्सला आवाज देते, नर्स नर्स मनवा इकडे नाहीये. पण तेवढ्यात मनवा स्वतःच अबोलीच्या समोर येऊन उभी राहते. अबोली म्हणते, मनवा तू कुठे गेली होतीस? यावरती मनवा काहीच उत्तर देत नाही. अबोली तिला गच्च मिठी मारते आणि म्हणते, माझ्या मनामध्ये नको नको त्या शंका कुशंका यायला लागल्या, इथे ट्रे पडला होता, तू गायब होतीस, कुठे गेली होतीस? मनवा सांगते, माझ्या हातून तो ट्रे पडला म्हणून नर्सला बोलवायला मी बाहेर गेले होते. अबोली म्हणते, अगं बेल वाजवायची ना, तू का बरं तिकडे बाहेर गेलीस? हे बघ मनवा, तुला आता बरं व्हायला पाहिजे, तुला तुझ्या गुन्हेगारांना शिक्षा द्यायला पाहिजे. मनवा सांगते, अबोली वहिनी मला तू फक्त इतकं सांग की माझी आई तुला कुठे सापडली? मग अबोली सांगते, ती खूप मोठी गोष्ट आहे, मी सांगते तुला. तुला माहीत नाही, आमच्या आयुष्यात एकदा बहुरूपी आला होता. त्या बहुरूप्याने आमच्या आयुष्यामध्ये खूप थैमान घातला आणि या सगळ्यामध्ये त्याला त्याला पकडवण्यासाठी मला न मनोरुग्ण व्हायला लागलं. त्यावेळेला मी मेंटल हॉस्पिटलमध्ये होते, म्हणजे मी मनोरुग्ण असल्याचं सोंग घेतलं होतं. त्यामुळे ज्या हॉस्पिटलमध्ये मी ॲडमिट होते ना, त्याच हॉस्पिटलमध्ये मला ज्योत्स्ना काकी दिसल्या. म्हणजे ज्योत्स्ना काकी तिच्या छोट्याशा बाहुलीला घेऊन चंद्र तुझा सखा चार तारे सोबतीला हेवा वाटे तुझा आभाळाला हे गाणं सारखं बोलत होत्या, सारखं बोलत होत्या. त्यावेळेला मी ते ऐकलं होतं. मी बरेच दिवस तिकडे होते, त्यामुळे त्यांना मी हे पाहिलं होतं. यावरती मनवा म्हणते, पण तू ओळखलंस कसं ती माझी आई आहे? अबोली म्हणते, त्याची पण एक मोठी गोष्ट आहे. मी ज्या वेळेला साफसफाई करत होते, तुझं सामान तिकडे होतं आणि ते सामान उरकत असताना मला तुझ्या आईचाच म्हणजे ज्योत्स्ना काकूंचा फोटो सापडला. ज्योत्स्ना काकूंचा फोटो सापडल्यावरती मी थोडासा आठवण्याचा प्रयत्न केला की या बाईला मी कुठेतरी पाहिलंय आणि त्याच वेळेला मला क्लिक झालं की मी याच बाईला मनोरुग्णालयात पाहिलेलं आहे आणि मग मला सगळं आठवलं. म्हणून आता ज्या वेळेला मी तुला वचन दिलं होतं की तुझ्या आवडीच्या व्यक्तीला तुला भेटवेन, मी तिकडे गेले, त्यांची परवानगी घेतली आणि त्यांना घेऊन आले. पण मला असं वाटतंय ज्योत्स्ना काकींना काहीच आठवत नाही आहे. मी त्यांच्याबद्दल जास्त चौकशी केली हॉस्पिटलमध्ये, तेव्हा मला समजलं की त्यांची मुलगी त्यांना सोडून गेली, त्याचंच त्यांना खूप मोठा धक्का बसलाय आणि त्याचमुळे त्या एवढूशा बाहुलीला आपली मुलगी समजत आपलं मन आता इकडे इकडे विचलित करतायत आणि म्हणून त्यांची अवस्था ही अशी आहे. असं म्हणत अबोली घडलेला प्रकार आणि ज्योत्स्ना कशी भेटली, ज्योत्स्नाची मानसिक अवस्था कशी झाली हे अबोली आता मनवाला समजावून सांगत असते. मनवाला खूप वाईट वाटतं, तिच्या आईची अवस्था तिला बघवत नसते. इकडे मनवाची तब्येत थोडी परत डाऊन होते. तोपर्यंत मनवा श्वास जोराजोरात घ्यायला लागते. अबोली म्हणते, मनवा काय झालं, मनवा काय झालं तुला? त्यावरती नर्स म्हणते, हे बघा, त्यांना जास्त स्ट्रेस देऊ नका, कोणत्याही गोष्टीचा स्ट्रेस घेतल्यामुळे त्यांची अवस्था ही अशी झाली, तुम्ही त्यांना स्ट्रेस देऊ नका, तुम्ही थोडा वेळ बाहेर व्हा, त्यांना आराम करू दे. पण अबोलीला मनवाला त्या दिवशी काय झालं हे विचारायचं असतं, पण नर्स बोलल्यामुळे तेव्हा मात्र अबोली काही विचारत नाही. नर्स म्हणते, त्यांना कोणत्याही गोष्टीचं मानसिक बर्डन तुम्ही आणू नका. असं म्हटल्यावर ती अबोली विचार करते, आत्ता नको, मी मनवाला नंतर विचारेन. पण तिला मन काही शांत बसून असतं. मनवा, कुणी केलं हे सगळं तुझ्यासोबत? तू काही बोलत का नाहीयेस? काय घडलं, काय घडलं ते तू स्पष्टपणे सांगशील का? असं मनवाला ठामपणे विचारत असते, जेणेकरून मनवाला न्याय मिळवून देता यावा, मनवाला कोणत्याही बाबतीमध्ये अन्याय होता कामा नये.
पण मनवा काहीच बोलत नसते. मग मात्र आता इकडे अंकुश इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी पुन्हा एकदा मनवाकडे येतो आणि त्या दिवशी काय घडलं होतं हे ऑफिशियल तो आता लिहून घेणार असतो. त्यावेळेला तिथे आता प्रिन्स, अबोली, अंकुश आणि आता एक लेडी कॉन्स्टेबल असते. हे सगळेजण तिकडे असताना मनवाला कन्फेशन द्यायला सांगतात. अंकुश म्हणतो, बोल, तुला कोणत्याही प्रकारे घाबरायचं कारण नाही. त्या दिवशी तू घरातून निघून गेल्यावरती नक्की काय घडलं होतं, त्यावेळेला तुझ्यासोबत काय घडलं खरं सांग. तुझ्यावरती हा हमला करणारा, तुझ्यावरती हा जबरदस्ती करणारा माणूस कोण होता, तू नाव सांग आणि एक तुला ॲश्युरिटी मी देतो, त्याला शिक्षा होणारच. आता मनवा बराच वेळ इकडे शांत बसते. अबोली म्हणते, मनवा बोल, तुझ्या गुन्हेगारांना शिक्षा अंकुश सर देतील, तू काळजी करू नकोस, तुझ्या गुन्हेगारांना आम्ही शिक्षा देऊ. मनवा बोल, मनवा बोल. आता फायनली मनवा बोलते. मनवा सांगते, मला काहीही कंप्लेंट वगैरे करायची नाही आहे, म्हणजे हे सगळं माझ्या मर्जीने झालेलं आहे. यावरती मात्र आता अबोलीला विश्वास बसत नाही. अंकुश म्हणतो, काय मर्जीने? मनवा सांगते, हो, यामध्ये कुणाचाही हात नाही, मी माझ्या मर्जीने गेले होते, त्यामुळे मला कोणत्याही प्रकारची कंप्लेंट नोंदवायची नाही आहे, तुम्ही जा इथून. अबोली म्हणते, काय बोलतेस तू मनवा, तू मर्जीने गेली होतीस? मनवा डोळ्यात डोळे घालत, हो, मी मर्जीने गेले होते. दुसऱ्या क्षणाला अबोली मनवाच्या एक थोबाडीत देते आणि म्हणते, तू मर्जीने गेलीच नव्हतीस, तू खोटं बोलतेस, कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतेस तू, बोल, कुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतेस तू? असं म्हणत अबोली मनवाला आता मात्र विचारते. तर मनवा म्हणते कुणालाही नाही. पण अबोलीला दिसत असतं मनवाच्या डोळ्यात की मनवा कुणाला तरी वाचवते आहे. आता मनवा कुणाला वाचवते? तो प्रिन्स आहे का, तो क्रिश आहे का, की अजून कुणी जवळची व्यक्ती आहे ज्याला मनवा वाचवते? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.